ग्राहकांना मी एवढंच आवाहन इच्छ करू इच्छितो की आज आम्ही चालू केलेला हा नवीन व्यवसाय इथून पुढे आपल्या सेवेमध्ये आहे. तरी सर्व ग्राहकांना माझं हेच आवाहन असेल की एकदा या, आमच्या दुकानाला भेट द्या, आमचं कामाचं वेळ अमूल्य ब- आपला वेळ द्या आणि आमचं कामाचं महत्त्व बघा आणि इथून पुढे आम्ही आपल्या सेवेमध्ये चोवीस तास राहणार आहोत.
काय काय आहे आपल्याकडं?
आमच्याकडे ग्राफिक्स डिझाईन आहे, बॅनर प्रिंटिंग आहे, त्याच्यावर त- तसेच फोटो संबंधीमध्ये कुठलेही जरी कामं असले तर त्या कामं आमच्याकडे केली जातात. तसेच मार्केटिंग, तुमची व्यवसाय तुमचा जो वेगळा व्यवसाय जरी असला तरी त्या व्यवसायाचं मार्केटिंग आम्ही करून देतो.
अं, काय साईज पर्यंत प्रिंट मिळते आपल्याकडे?
तिथं फुल साईज पर्यंत आमच्याकडे तुम्ही तुम्हाला जशी पाहिजे त्या प- प्रकारची आमच्याकडे प्रिंट मिळून जाईल.
आपला पत्ता काय?
आमचा पत्ता आहे ठक्कर कॉम्प्लेक्स, बुलढाणा बँकेच्या बाजूला, जगदंब ग्राफिक्स, वसमत.
आलेल्या मान्यवरांचे आभार.
आल्या आपला अमूल्य वेळ आमच्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिला, आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी खर्च केला, त्यासाठी मी आपल्या सर्वांचा आमच्या टीमकडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.